हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे स्वामींना अभिषेक कसा घालायचा. कितीतरी कमेंट आल्या होत्या की स्वामींना अभिषेक घालण्याचा व्हिडिओ बनवा म्हणून, तर तुमच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ. प्रथम स्वामींना मी उटणं घेतलं, उटण्यामध्ये दूध आणि गुलाबजल घालून घेतलं, पाणी, पंचामृत, त्यानंतर दुधानेही तुम्ही अभिषेक घालू शकता. मी इथे उटण्याने प्रथम स्वामींना अशी छानशी मॉलिश करत आहे. स्वामींच्या पायांना, पाठींना, हातांना असं छानसं असं उटणं लावून घ्यायचं. आणि हे अभिषेक घालत असताना किंवा उटणं लावत असताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा नामघोषही चालू ठेवायचा, जेणेकरून आपलं आणि स्वामींचं मन एकरूप होईल. अशा पद्धतीनं स्वामींना प्रथम उटणं लावून घ्यायचं, त्यानंतर तुम्ही दुधाने पंचामृताने स्वामींना अभिषेक घालून घ्यायचा. आता वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळी मी या मूर्तीला अभिषेक घालते त्यावेळी स्वामींच्या डोळ्यांची उघडझाप बघा कशा पद्धतीनं होतं, जणू काही त्यांना त्या दुधाचा किंवा त्या अभिषेकानं त्यांचे डोळे झाकले आहेत असाच आपल्याला भास होत असतो. तर अशा पद्धतीनं प्रथम दुधाने आणि पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आणि हाही अभिषेक घालत असताना नामघोष म्हणजे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा नामघोष सतत चालूच ठेवायचा आहे. आता ज्या पाण्याने मी स्वामींना स्वच्छ धुवून घेणार आहे त्या पाण्यामध्येही थोडंसं गुलाबजल मिसळले आहे, त्यामुळे त्या पाण्याला एक वेगळा सुवास आलेला आहे. स्वामींच्या अंगावरती जे जे उटणं किंवा आपले पंचामृताचे, दुधाचे जे तुम्ही ज्यानं मधाने वगैरे जर अभिषेक घालत असाल तर त्या सर्वाचे जे कण आहेत ते निघून गेले पाहिजेत. अशा पद्धतीने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. मस्त असं धुवून झाल्यानंतर हाही अभिषेक घालत असताना तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा नामघोष सतत हवा. आता तुम्हाला पाण्यानेही अभिषेक घालताना स्वामींच्या डोळ्याची उघडझाप दिसते का पहा. मला तर दर गुरुवारी ही उघडझाप दिसते आणि खरं तर ही उघडझाप बघण्यासाठीच मी स्वामींना अभिषेक घालत असते. मला खूप बरं वाटतं, जणू काही स्वामी माझ्यासोबतच आहेत अशा पद्धतीनं. आता ते जे पाणी होतं अभिषेकाचं ते तुम्ही बागेतल्या कुठल्याही झाडाला घालू शकता. आणि त्यानंतर स्वामींना असं स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायचं. कुठंही कुठल्याही आपल्या म्हणजे उटण्याचा किंवा पंचामृताचा एकही कण राहणार नाही अशा पद्धतीनं स्वामींना पुसून घ्यायचं. पूर्ण पाणी शोषून घ्यायचं आणि त्यानंतर एक पाट मांडायचा आणि पाटावरती स्वामींना ठेवायचं. हे सगळं करत असताना मंत्र जप करायचं मात्र विसरायचं नाही. खरं तर मंत्र जपालाच खूप सारं महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा स्वामींच्यासाठी मी खास पाट घेतला होता. तर त्यावर असं लाल वस्त्र अंथरलं आणि त्यावर स्वामींना ठेवलं. हे फक्त मी तुम्हाला पाटावर करून दाखवते. खरं तर ही पूजा मी माझ्या देवघरातच करत असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी पाटावर करत आहे. त्यानंतर अग्निदेवताही आपल्यासोबत हवी म्हणून अग्निदेवतेलाही मी घेतलेलं आहे. तर अग्निदेवतेच्या साक्षीनं केलेली सेवा देवापर्यंत लवकर पोचते असंही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं. आणि तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ म्हणताना जर पाठीमागं जे बाजारामध्ये छोटंसं यंत्र मिळतं ज्याच्यात कंटिन्यू श्री स्वामी समर्थ मंत्र असतो तोही तुम्ही लावलात तरी चालेल. आंघोळ झाल्यानंतर छानसा अष्टगंध लावून घ्यायचा. हा अष्टगंध लावताना स्वामींच्या जिथे जिथे ते नाम असतात त्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. बाजारामध्ये सुवासिक असे छानसे अष्टगंध मिळतात, यांचा सुवास एकदम मनमोहून टाकणारा असतो. स्वामींना हिना अत्तर लावून घ्यायचं, कारण स्वामींना हिना अत्तर खूपच प्रिय आहे. हिना अत्तर नसेल तर तुमच्याकडे जे कोणते अत्तर असेल तेही लावलं तर चालेल, पण स्वामींचं आवडतं अत्तर म्हणजेच हिना अत्तर होय. असं छानशी पूजा लावली. अष्टगंध लावल्यानंतर स्वामींचं नवरूपच खुलत आहे. अभिषेक घातल्यानंतर स्वामींना नवीन एक चकाकीच येते. खरं तर हा जो फेटा आहे तो मी घरी बनवला आहे, याचाही व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता. आपल्या ज्या काटापदराच्या साड्या असतात त्याचा जो ब्लाऊज पीस असतो त्याच्यापासून ही मी टोपी बनवली आहे. कॅनव्हास वापरून त्याला पूर्ण गुंडाळून टाकलेला आहे. आपली काठपदराच्या साडीचा काठ आणि वरती चुन्या देऊन छानसा असा जिरेटोपच मी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर ही हा आहे त्या ब्लाऊज पीसाचा काठ आणि त्याचीच मी बनवली आहे शाल. खूपच रुपडं छान दिसतं स्वामींचं. खरं तर हे घरच्या घरी बनवलेले वस्त्र माझ्या स्वामींना घालताना मला वेगळाच आनंद होतो, कारण मी बनवलेलं वस्त्र ज्यावेळी स्वतःची कलाकृती आपण स्वतः बघत असतो त्यावेळी जो आनंद असतो तो वेगळाच असतो. अशा पद्धतीनं तुम्ही रुद्राक्षाची माळही स्वामींना घालून घ्या. तुमच्याकडे जर मोठे मोत्यांची माळ असेल तर मोत्यांचीही घाला. माझ्याकडे दोन्ही आहेत, पण आज तुमच्यासाठी मी रुद्राक्षाची माळही घातलेली आहे, कारण तुम्हाला दाखवायचं होतं की अभिषेक कोणत्या पद्धतीनं घालतात आणि कशा पद्धतीनं. तुम्हीही घरच्या घरी जे ब्लाऊज पीस तुम्हाला छान वाटतात आणि स्वामींसाठी छान असं वस्त्र तयार होईल असं वाटत असतं. त्याच्यापासून तुम्ही छानसं वस्त्रही घरच्या घरी बनवू शकता आणि आपल्या स्वामींचं रूप अधिकच खुलवू शकता. अशी ही झाली स्वामींचा अभिषेक आणि पूजा. त्यानंतर राहते ती कपूर आरती. कपूर आरती म्हणायची आणि कपूर आरतीसाठी तुम्ही भीमसेन कापूर वापरा. भीमसेन कापूर घरात जाळल्याने निगेटिव्हिटी नष्ट होते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा जो तारक मंत्र आहे यानं प्रचंड ऊर्जा मिळते. तुमच्या कुठल्याही संकटात स्वामी आपल्या पाठीशी आहेत असाच भास होत असतो, कारण स्वामींचा तारक मंत्र सदैव आपली पाठराखण करत असतो. खरं तर त्या तारक मंत्राची शक्तीच इतकी अगाध आहे की तो ऐकल्यानंतरही आपल्याला मन प्रसन्न करून टाकतं. अशा पद्धतीनं स्वामींचा अभिषेक आणि स्वामींची पूजा तुम्ही दर गुरुवारी करू शकता. तुमच्या घरी सुख, समृद्धी, ऐश्वर हे नांदणारच आहे, पण त्याचबरोबर एक वेगळा आनंद जो असतो तो तुमच्या चेहऱ्यावरती दिसेल, कारण आपल्या घरी प्रत्यक्ष स्वामी महाराज वास्तव्य करत असतात, अंशरूपाने आपल्या घरी राहत असतात. आणि ज्यावेळी स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती असतो त्यावेळी आयुष्यात भली भली संकटे येऊ देत, आपल्याला कोणताच त्रास होत नाही, कारण आपल्याला माहिती असतं आपले रक्षण करते आपले स्वामी महाराज आहेत.
आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.